Amravati हर्षराजनगर जलपुर्ती कॉलनी येथील जलपुर्ती बाल गणेशोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असून वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी मधुसूदन गोस्वामी व प्रयागराज पडोळे व जलपुर्ती गणेशोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मंजूळ भक्ती संगीत भजन संध्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या भजन संध्या कार्यक्रमासाठी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंजूळ संगीत क्लासचे संचालक मनोज विंचूरकर व त्यांच्या संचांनी सादर केलेल्या या भक्तिगीतांमुळे कार्यक्रमात उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध झाले. रात्री उशिरापर्यंत भजन संध्येने या कार्यक्रमाची रंगत वाढविल्याने संपूर्ण परिसर भक्तिमय बनला होता. यावेळी भजन व गायन सम्राट आराध्या शमाग्रे, मधुसूदन गोस्वामी, अलका खवले, चेतना महल्ले, ओजस्वी वानखडे, किशोर रघुवंशी, वर्षा सांगोले, प्रचिती काळे यांच्या भक्तिमय गीतांनी भाविक व परिसरातील नागरिक तल्लीन झाले होते. यावेळी त्यांना साथ संगत तबलावादक वेदांत मुंदाने व हार्मोनियम मनोज विंचूरकर व सुप्रसिद्ध बासरीवादक निलेश हनुमंते यांनी केली. रात्री उशिरापर्यंत भजन संध्याने या कार्यक्रमाची रंगत वाढविल्याने संपूर्ण परिसर भक्तिमय बनला होता. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सोहम पाटील, सचिव सम्यक मुंदावणे, कोषाध्यक्ष समक्ष शिरभाते, अमय महल्ले व मंडळातील कार्यकर्त्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोपाला गोपाला या भैरवी गीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
मेरे दर पे मेरे बचपन का यार है मेरा श्याम, बस यही सोच के आस लेके आया हूँ।
Vidarbha news bureau, Amravati.